पाहायला मिळत आहे. आपण जर पाहिलं तर मराठवाड्याभरामधून छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती चौक या ठिकाणी तरुणीचे उपोषण सुरू आहे आणि या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी पूर्ण मराठवाडाभरातून हे युवक आलेले आहेत. आपण जर पाहिलं तर पूर्ण शेतकरी अवजार जे आहेत, शेतकरी साहित्य या ठिकाणी आले आहेत. तुका असेल, पावडे असेल, कुदळे असेल, तुमचं टोपले देखील असेल आणि या ठिकाणी आगळ्या वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी या उपोषणाला पाठिंबा देण्यात आलेले आहेत. हो, काय सांगाल तुम्ही? या हे अवजार सगळे आलेले, तुम्ही शेतकऱ्यांचे अवजार आहेत, तुम्ही नेमकं काय मा- काय दाखवायचं, काय मागणी काय नेमकं?
आम्ही एवढं सांगू शकतोय, जी परिस्थिती शेतकऱ्यांच्या मुलावर आहे त्यामुळे आज शेतकरी आणि शेतकऱ्यांचे मुलं रस्त्यावर यायला तयार आहेत. आणि ह्या आंदोलनातून आम्ही एक इशारा देतोय, मराठ्याला मराठवाड्यात जर हैदराबाद गॅजेटियर लागू नाही केला आणि ईडब्ल्यू एस मधून आरक्षण नाही दिलं तर हे आंदोलन खूप तीव्र होणार आहे.
आता सगळे युवक जे आहेत ते नेमकं सगळे मराठवाड्यातले कुठले कुठले नेमकं?
मराठवाड्यातील सगळ्याच भागातून आलेले आहेत. नांदेड असन, हिंगोली असन, परभणी असन, बीड असन, जालना असन. आणि आता याच्यानंतर परवापासून प्रत्येक जिल्ह्यातून एक टीम येणार आहे, एक जिल्हा येणार आहे आणि ते हे आंदोलन कव्हर करणार आहेत आपले.
म्हणजे हे आंदोलन कशा पद्धतीने तीव्र होत चाललं तुमचं? आता काल काल वेगळं केलं, आज वेगळं केलं तुम्ही.
आता हे हे आम्ही फक्त सरकारला इशारा दिलाय, हे तीव्र नाही, ते तीव्रता याचा अर्थ आता सरकारला आणि प्रशासनाला कळणार आहे. आम्ही दोन दिवस सहकार्य केले, उद्यापासून आम्ही प्रशासनाला सहकार्य नाही करणार, आता आम्ही आमच्या पद्धतीने सांगणार आहे.
लक्ष वेधण्याचे काही तर वेगळ्या पद्धतीने करणार का काही?
हो, आता याच्यानंतर आहे ना कुठल्याही टोकाला जायची गरज आली ते आम्ही करणार आहे.
आपण जर पाहिलं तर आरक्षणासाठी कोणत्याही टोकाला जायची गरज पडली तर आम्ही जाऊ, असा थेट इशारा जो आहे प्रशासनाला या यावेळी देण्यात आलेला आहे. मी न्यूज स्टेट महाराष्ट्र, छत्रपती संभाजीनगर.